या कर्जतमध्ये थोडं पुराची परिस्थिती झाली निर्माण आणि त्या ठिकाणी काही ठिकाणी थोडं पाणी साचलं गेलं आणि विरोधकांनी त्याच्यावरती विकासाला विरोध केलेला आहे. त्यांनी त्यांचं म्हणणं असं आहे की बंधारा बांधल्यामुळं या ठिकाणी पाणी झालेलं आहे, परंतु एकूण सव्वीस जुलै एकोणीसशे नव्वद साली जो पूर झाला, जांभूळपाडा वाहून गेला, त्यावेळेस आमच्या गावाचं फक्त गावच राहिला होता, पंचवीस घराचा, बाकी सगळ्या गावाच्या आजूबाजूचा परिसर वाहून गेलेला. त्याच्यानंतर अनेक पूर झाले. तर परत आत्ता गेल्या एकोणीस एकोणीस दो एकोणीसला पाऊस झाला, त्यावेळेस पण नानासरकडे पूर्ण पाणी शिरून एक सत्तर ऐंशी घराचं नुकसान झालं. त्यावेळेस बंधारा नव्हता. त्यानंतर का आपल्या आमदार साहेबांनी तीन वर्ष सातत्याने या नदीचा गाळ काढला आणि नदीचं पात्र एक रुंद केलं आणि त्या पात्रामध्ये पाणी भरपूर भरपूर प्रमाणात रुंद पातळीने वाहू लागलं आणि त्यावेळेस नदीत तीन वर्षे कुठल्याही प्रकारचा नागरिकांना धक्का लागला नाही. आणि या वर्षी जास्त अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे हा थोडासा पाण्याचा फटका थोडंसं तुंबलं गेलं. आणि बंधाऱ्याचा विषय ते म्हणतात का मागणी केली नव्हती. या राजकारणामध्ये आणि या कर्जत शहरामध्ये मी सातत्याने सुरेश भाऊ लाड असतील, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला मी त्यांच्याकडे ही मागणी केली होती का आम्हाला बंधारा असावा. आणि तर कशासाठी, तर त्यावेळेस आमच्याकडे शेती होती ना, शेतीला गुरंढोरं होती, आणखीन म्हशीवर म्हशीचे लोकांचे तबेले होते, त्यांना त्या पाण्यासाठी तिथं आम्हाला बंधारा पाहिजे होता. आणि ते म्हणतात मागणी केली नव्हती. सातत्याने मी आज पंचवीस वर्षे त्याची मागणी करतोय आणि ते सांगतायत का मागणी न करताना बंधारा बांधला. आज एवढी विकासाची कामं आमदार साहेबांनी या या शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये केली आहेत. एक हजार कोटीचा निधी आणून संपूर्ण विकासमय केलेला आहे. आणि काही विरोधक सांगतात का विकासाचा भकास केलेला आहे, हे लोकांची दिशाभूल करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. हा आम्ही पूर्णपणे त्यांचा खोडून काढतोय. सारी जनता आज आमदारांच्या बरोबर आहे का तर विकास आहे. आज एवढी मोठ्या प्रति पंढरपूरच्या आळंदी उभी केली आहे आणि त्या ठिकाणी थोडासा निसर्गरम्य भाग व्हावा त्यासाठी तो बंधारा त्यांनी घातलेला आहे. परंतु त्या बंधाऱ्याचा विषय आता मुद्रेकरांचा विषय असा आहे का मुद्रेकराची तिथं साडेतीनशे बोरिंग आहेत, साडेतीनशे बोरिंगला तो पावसाळी उन्हाळी पाव उन्हाळी पाणी थांबल्यानंतर त्यांना पाणी मिळणार आहे. तसेच आपण एकही एक सृष्टीवर एकच जीव माणूस नाही आहे, त्या ठिकाणी आपण सर्व सृष्टीचे जीव आहेत. उद्या म्हशी गो ढोरं गुरं असतील त्यांच्यासाठी ते पाणी उन्हाळी प्यायला मिळेल. आज आपल्याला पाणी भेटत नाही किंवा पशुपक्षी असतील त्यांना त्या पाण्याचा उपयोग होणार आहे आणि निश्चितच कर्जत निसर्गमय होणार आहे. हे समोरच्या विरोधकांना जळपट झालेला आहे आणि त्यांची तळमळ होऊन त्यांनी हा काल त्यांनी जे वाक्य केलं हे योग्य नाही आहे. आणि जे पालकर बोलले, पालकर स्वतः नगरसेवक होते आणि संतोष पाटील सुद्धा नगरसेवक होते. आज आमच्या साधा एक गुरुकुलचा प्रश्न आहे गटारांचा, तो तो सोडू शकत नाही. आज त्यांच्या संपूर्ण अर्ध्या बिल्डिंगमध्ये गटाराचं सांडपाणी जात आहे, त्याचा त्यांनी प्रश्न सोडवला. पाच वर्षे असेच काढले, एकही काम नाही केला. त्याचं कारण का हा मतदारसंघामध्ये सुशिक्षित आणि नियोजित नगरसेवक असावा लागतो. त्याचप्रमाणे संतोष पाटील दहा वर्षे नगरसेवक आहेत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी काहीच केलेलं नाहीये. त्यांनी आमदार खासदार फंडातला निधी घेतला, योगायोगाने त्यांनी थोडी थोडी कामं केली ती पण काय एवढ्या चांगल्या दर्जाची केली नाही, परंतु आम्ही शांत बसलो. याचा असाही होत नाही का तुम्ही आमदार साहेबांवर तुम्ही शितोडे उडाल आणि आम्ही गप्प बसू. आमदार साहेबांच्या बरोबर तुम्ही निवडणुकीत या, पण विकास होताना तुम्ही विकासाला विरोध करत असाल ते आम्ही खपवून घेणार नाही.
मी ग्रामस्थ किशोर कदम, मुद्रे खुर्द. हे जे काल जरी मी पाहितलं, जर आता जे विरोधक जे बोललेले आहेत काही बंदरामुळे कासाचा त्रास झालेला आहे, एवढ्या वर्षी त्रास झालेला नाही आहे. आणि साहेबांनी जे आमदार साहेबांनी जे स्वच्छता अभियान जे केलं, नदीचं संवर्धन केलेलं आहे, रुंदीकरण खोलगड भाग, त्याच्यामुळे आज मुद्रेकर आम्ही वाचलेले आहोत, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांनी जे पाच ते सहा फुटाच्या बंदरामुळे कमीत कमी जे बोलणाऱ्यांनी विचार करायला पाहिजे का जे सांडपाणी जे येतं त्याची लेवल आणि बंदराची लेवल ह्याची हाईट किती आहे, हे तुंबण्याचं कारण हा येऊ शकतं का ह्या पाण्यामुळे, बंदरामुळे, हा त्यांनी विचार केलेला नाही. अजय पत्री जे बोलतात त्यांनी काय काम केली आहे ह्याच्यामध्ये ते सांगा. एक वीट रचली नाही आहे पाच वर्षामध्ये, त्यांना म्हणण्याचा अधिकार नाही आहे. जे विकास होतो याला तुम्ही सहकार्य करायला पाहिजे. जे तुम्हाला जे लढायचं असेल तर तुम्ही लढ-, लढू शकता, पण विकासाला तुम्ही प्राधान्य द्यायला पाहिजे, पण हे देऊ शकत नाही. ओके.
या प्रभागा या कोतवाल नगरच्या प्रभागामध्ये मालुसरे काका असतील, सतीश जाधव असेल, पंकज पाटील असेल, संकेत तुपे असेल, प्रफुल्ल शिगवण असेल, संकेत देशमुख असेल, अतिशय योग्य प्रकारे आमदार साहेबांच्या माध्यमातून विकास कामं करीत आहेत. आणि ही विकास कामं जर का त्यांना दिसत नसतील तर नक्कीच त्यांनी स्वतःला तपासून पाहावं की आपण पाच वर्षात काय केलेलं आहे. पाच वर्षात इथे अनेक प्रकारची विकास कामं होत आहेत. विठ्ठलनगरमध्ये सुद्धा स्ट्रीट लाईटचा प्रश्न असेल तो सुद्धा आमदार साहेबांच्या माध्यमातून सोडवला जातोय. विठ्ठल कोतवालनगरमध्ये सुद्धा स्ट्रीट लाईटचा प्रश्न होता, यांनी पाच वर्षात सोडवला नाही, आमदार साहेबांच्या माध्यमातून इथल्या कार्यकर्त्यांनी तो सोडवलेला आहे. विविध प्रकारचे विकास कामं होत आहेत, परंतु यांना विकासाचं राजकारण नकोय, यांना फक्त टीका टिप्पणीचं राजकारण हवंय. विकासाचं जर का राजकारण यांना हवं असेल तर हे चांगल्याला चांगलं बोलले असते. एवढी चांगली इथे विठ्ठलाची मूर्ती आहे, कधी यांच्या तोंडातून निघाले का की यांनी आमदार साहेबांनी खरंच चांगलं काम केलंय? हे कधीच बोलणार नाहीत, कारण का यांना फक्त टीका टिप्पणीचं राजकारण करायचं आहे. विकासाचं राजकारण करायचं असते तर हे चांगल्याला चांगलं बोलले असते.
माणसाला जर का चांगलं करता येत नसेल तर कृपया त्यांनी वाईटही करायला नाही पाहिजे. एवढं चांगलं आपल्या आमदारांनी इथे आज कर्जत नगरी नंदनवन करून टाकले आणि विरोधक बोलतात का त्यांनी शहराचा विकास नाही भकास केला. आपण पाच वर्षात काय कामं केली हे आपण पहिले जनतेला दाखवून दिलं पाहिजे. आपण पाच वर्षात आमच्या वार्डाचे काय तुम्ही फेरबदल केला ते तुम्ही दाखवलं पाहिजे. आज गुरुनगरमध्ये गटारचा प्रश्न असेल, आज मुद्र्यामध्ये दगडेबाईंची इथूनच्या गटारचा प्रश्न असेल, खूप गंभीर प्रश्न झालेत आणि या गोष्टीमुळे नागरिकांना खूप त्रास होतो. आज त्या बिचाऱ्यांच्या घरामध्ये पाणी जाते, ते कुणाला सांगणार? आणि ते जर काय बोलत असतील की आम्ही बंधाऱ्याची मोर्चा काढू तर आम्ही त्या बंधाऱ्याचा आम्ही प्रतिमोर्चा काढू. आज आपल्या मतदारसंघाला त्यांनी एक हजार कोटीचा निधी आणून त्यांनी विक्रम केलेला आहे. असे आपल्या आमदारांचं नाव आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजतंय.
आणि जर का ह्या विरोधकांना चांगलं काम करता येत नसेल तर त्यांना विनंती आहे, त्यांनी कृपया वाईटही करू नये. ठीक आहे, राजकारण असतं, राजकारणामध्ये तुम्ही चांगलं करा ना. तुम्ही राजकारणामध्ये चांगलं दाखवता आणि वाईट काम करताय, त्यांना विनंती आहे आपली.
काल काल जे विरोधकांनी या बंधाऱ्याबद्दल टिप्पणी केली का बंधाऱ्यामुळे गावात पाणी आलं, तर मी स्वतः दोन तीन घरी जाऊन आलो, जिथं नेहमी पाणी जातं त्यांच्या घरी मी गेलो. विठ्ठलनगरमध्ये मी स्वतः जाऊन आलो. काही गा ग्रामस्थांनी तर मी भेटलो, त्यांना विचारलं तुम्हाला त्या बंधाऱ्यामुळे काय प्रॉब्लेम झाला का, तर त्या ग्रामस्थांनी असं मला सांगितलं का बंधाऱ्यामुळं तिथला निसर्ग चांगला झालेला आहे, पण तिथल्या आमच्या घरापर्यंत पाणी काय आलेलं नाही आहे. जे आमच्या रेवणी कॉलनीमध्ये मी स्वतः तिथं गेलो, तिथं मला विचारलं गेलं, मग मी विचारलं त्यांना का तुमच्या इथं काय पाण्याचा प्रॉब्लेम, जेवढं दरवर्षी पाणी येतं आहे तेवढ्यापेक्षा थोडं कमी पाणी आलं, म्हणजे ह्या वर्षी तेवढं पाणीसुद्धा पण आलं नाही जेवढं दरवर्षी येतं.